मगाशी तुम्ही म्हणालात की आज ही लेणी कान्हेरी लेणी आहे, ही कान्हेरी नसून याचा प्राचीन नाव वेगळं होतं. काय होतं नक्की, कशावरनं तुम्ही बोलता?
त्याचं कारण असं आहे की ही जी लेणी क्रमांक 11 आहे, हिच्या ओसरीत जेव्हा आपण येतो बाहेर, तेव्हा इथे उजव्या बाजूला एक शिलालेख आहे जो आता खूप पुसट झालाय. या शिलालेख साधारण 8व्या शतकामधला आहे. तर या लेणीला या शिलालेखाच्या नोंदीप्रमाणे हिला Maharaja Mahavihar म्हटलंय. आता हे Maharaja Mahavihar म्हणणारा कोण व्यक्ती आहे? तर गौड देशातून आलेला. म्हणजे गौड देश आज कुठे आहे? तर गौड देश आज ज्याला आपण बंगाल असं शब्द म्हणतो, बंगाल जो देश बंगाल जो प्रदेश आहे, त्या बंगाल या प्रदेशाला जुनं नाव गौड आहे.
बंगाल.
तर या गौड देशातला जो व्यक्ती आलेला त्याचं नाव होतं अविगणकर. लेणी आहे जिला त्यावेळेला खूप महत्वाचं स्थान होतं, कारण की ही त्या काळातली हे युनिव्हर्सिटी होती, ही त्या काळातली शैक्षणिक केंद्र होतं. नालंदा विश्वविद्यापीठाशी हिचा संबंध होता आणि ही त्यांची शैक्षणिक केंद्र होतं. जेव्हा त्या काळातले भदंत शिकण्यासाठी येत होते तर त्यांची जी शिक्षणाची जी वह्या होत्या, हस्तलिखित होती, ती हस्तलिखित याच्यात ठेवली जात होती. तर ही ती प्रमुख वास्तू आहे, ही प्रमुख वास्तू आहे म्हणून आपल्याला इथे हे खाली जे आहे ही जी चंद्रकोर दिसते, चंद्रशिला आपण याला म्हणतो. याला नाव आहे बुद्धिस्ट आर्किटेक्चर मध्ये याला चंद्रशिला म्हणतात. ही जेव्हा जेव्हा येते तेव्हा असून समजून जायचं की ही कुठली तरी चांगली आणि पवित्र आणि मोठी वास्तू आहे, पवित्र वास्तू आहे, म्हणून हिला चंद्रशिला येतं.